नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या गावाला टेकी मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत की आपले सरकार सेवा केंद्रसाठी जी जाहिरात निघालेली आहे एका जिल्ह्यासाठी, ते कोणत्या जिल्ह्यासाठी जाहिरात आहे, त्याच्यासाठी अर्ज कसा करायचा, पात्रता काय असणार आहे, ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कुठलाही उशीर न सुरू करता चला आपण व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की आपले सरकार सेवा केंद्र, ज्यालाच आपण महा ई ऑनलाईन सेवा केंद्र म्हणतो, ज्याच्या अंतर्गत उत्पन्न, रहिवाशी म्हणा किंवा Caste Certificate म्हणा, असे खूप सारे महसूल विभागाअंतर्गत येणारे प्रमाणपत्र हे काढून दिले जातात आणि त्याचं एक चांगला व्यवसायसुद्धा करू शकतो जर एका व्यक्तीकडे CSC ID म्हणजेच आपले सरकार सेवा केंद्राची ID असेल तर. तर ही तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर कलेक्टर ऑफिस येथेच म्हणजे तुमच्या जिल्हाधिकारी कार्यालय येथे अर्ज करावा लागतो. तो अर्ज केव्हा करावा लागतो, ज्यावेळेस तुमच्या जिल्ह्यातील आपले सरकार सेवा केंद्र यासाठी जाहिरात निघते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की एका जिल्ह्यासाठी जी जाहिरात निघालेली आहे, ज्यालाच पालघर जिल्हा अंतर्गत ही जाहिरात निघालेली आहे. बघा, याची ऑफिशियल हे जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. तर याच्या अंतर्गत तुम्ही जर पालघर जिल्ह्यातील असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. आता तुम्ही पालघर जिल्ह्यात कुठं अर्ज करू शकता या संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्ही ज्या तालुक्यात राहता किंवा तुम्ही ज्या गावात राहता त्या गावात ती जागा रिक्त आहे का, कारण प्रत्येक गाव लेवलला एक जागा किंवा लोकसंख्येनुसार 1, 2, 3 असे असतात. त्यासोबतच तालुक्या लेवलला एकपेक्षा अधिकसुद्धा असू शकतात. तर संपूर्ण तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर व्हिडिओ कुठलाही स्किप न करता व्यवस्थितरित्या पूर्णरित्या पहा मित्रांनो. तर बघा, तुमच्यासमोर हा सूचना म्हणजेच नोटिफिकेशन आहे, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कार्यालय पालघर यांच्यामार्फत जे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर मित्रांनो. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला जे आपले सरकार सेवा केंद्र आहे, जे रिक्त जागे आहेत म्हणा किंवा जे रिक्त आयडिया आहेत त्यासाठी अर्ज मागवण्यात आलेला आहे. तर तुम्ही तो कुठून घ्यायचा आहे बघा, palghar.gov.in या वेबसाईटवरून तुम्ही हा डाउनलोड करायचा ॲप्लिकेशन म्हणा, इथंच तुम्हाला ॲप्लिकेशनसुद्धा भेटेल आणि हा तुम्हाला जो सूचना दिसत आहे म्हणजेच नोटिफिकेशन दिसत आहे हे सुद्धा तुम्हाला या वेबसाईटवर भेटेल. सोबतच आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, तिथे तुम्हाला असेच माहितीपूर्ण अपडेट्स आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपला वेळोवेळी दिले जातात. तर तुम्हाला यासाठी सर्वात अगोदर काय असतील बघा मित्रांनो, तर तुमचा स्वतःचा फोटो असायला हवा, अर्ज करण्यासाठी आधार कार्ड असायला हवा, पॅन कार्डची प्रत असायला हवी, तसंच केंद्राचे ठिकाण म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही केंद्र चालू करणार आहात त्या केंद्राची फोटो असायला हवी. सोबतच त्या फोटोवर तुम्हाला लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड हे लोकेशन त्या फोटोवर असायला हवं. तर ते तुम्ही कसं काढणार, तर GPS cam म्हणून ॲप भेटतो, त्या ॲपच्या सहाय्याने तुम्ही फोटो काढला तर तिथं ऑटोमॅटिकली तुम्हाला जे काही लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड असतो तो त्या फोटोवर येतो. बघा, इथं खाली लिहिलेला आहे अर्जामध्ये CSC ID, भ्रमणध्वनी क्रमांक, CSC केंद्राचे अक्षांश व रेखांश नमूद करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, इथे दोन ऑप्शन आहेत बघा. जर तुमच्याजवळ CSC केंद्र असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता, तुम्ही बेनिफिटमध्ये राहाल जर CSC केंद्र असेल तुमच्याजवळ, आणि जर नसेल तरी तुम्ही अर्ज करू शकता. असं काही बंधनकारक नाही की तुम्हाला CSC केंद्र असणं आवश्यकच आहे. पण जर तुमच्याजवळ CSC केंद्र असेल तर तुम्ही बेनिफिटमध्ये असाल मित्रांनो, तुम्हाला सर्वात अगोदर प्रायोरिटी देण्यात येईल अशा रीती. त्यानंतर अर्जामध्ये नमूद केलेले नाव व पत्ता हे आधार कार्ड मधील असलेले नाव व पत्त्याशी जुळणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जिथं CSC म्हणा किंवा आपले सरकार केंद्र ओपन करणार आहात तिथलेच तुम्ही रहिवासी असणं हा आवश्यक आहे. त्यासोबतच तुमचा जो कॅरेक्टर सर्टिफिकेट, चारित्र्य पडताळणी ही असणे आवश्यक आहे 2025ची. सोबतच आवश्यक असलेल्या ठिकाणी संग्राम केंद्र ID धारक असल्यास त्यास प्रथम प्राधान्य देण्यात येईल. तर मित्रांनो, संग्राम केंद्र ID हे Maha Online ID निघण्याच्या अगोदर दिली जात होती. जर तुमच्याजवळ ते IDसुद्धा असेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल. सोबतच तुमचा जो CSC ID असेल तरी तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल. तसंच अजून पुढे बघा मित्रांनो, एकाच ठिकाणासाठी 2 किंवा 2पेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास त्या ठिकाणी मागील 6 महिन्याच्या कालावधीमध्ये B2Cचे आर्थिक व्यवहार केले असतील अशा CSC ID धारकांना प्राधान्य विचार करण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, आता समजा आपण एक्झाम्पलमध्ये घेऊया, एक गाव आहे, तिथून 2 ते 3 हे काय केले CSC holder आहेत आणि एक विदाऊट CSC holder आहे. म्हणजे 2-3 कॅन्डिडेट असे आहेत ज्यांच्यापाशी CSC आहे आणि एक कॅन्डिडेट असा आहे की CSC ID नाही आहे त्याच्यापाशी आणि तो फ्रेशर अर्ज करत आहे. तर आता समजा एकाच जागेसाठी 4 अर्ज आले मित्रांनो, त्यापैकी 3 जवळ CSC ID आहे आणि एकापाशी नाही आहे. तर मित्रांनो, जे 3 आहेत CSC IDवाले ते तर ऑलरेडी प्रायोरिटीमध्ये असणार आहेत, कारण त्यांच्याजवळ ऑलरेडी CSC ID आहे. पण जागा एक असल्यामुळे जे मागील 6 महिन्यात सर्वात जास्त CSC IDवरून व्यवहार केले असतील किंवा सेवा प्रदान केले असतील अशा कॅन्डिडेटला प्राधान्य देण्यात येईल, इथं असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर नेमणुकीचे अंतिम अधिकार जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा सेतू समिती पालघर यांच्याकडे असेल. अंतिम निर्णय शेवटी त्यांच्याकडेच असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आता तुम्हाला इथं स्वयंघोषणापत्र असेल मित्रांनो, हे तुम्हाला व्यवस्थित भरून द्यायचं आहे मित्रांनो. याच्यामध्ये बघा, तुम्हाला सर्वात अगोदर फोटो चिटकवायचा आहे, त्यानंतर तुम्हाला जो व्यक्ती अर्ज करणार आहे त्या व्यक्तीचं नाव असायला हवं, मोबाईल नंबर, त्यानंतर तुमची ईमेल ID, जर CSC ID असेल, जुनी CSC ID असेल तर त्यांच्याजवळ डिजीमेल असतो, आणि जर नवीन CSC ID असेल तर त्यांच्याजवळ डिजीमेल नसतो, त्यांच्याच जीमेल किंवा याहू मेल जे पण तुमचे असेल त्याच ईमेल IDवर तुम्हाला ते CSC ID लागू होते. आणि जर तुम्हाला CSC ID कसं काढायचं माहीत नसेल तर आपल्याच यूट्यूब चॅनलवर तुम्हाला प्रोफाईलमध्ये म्हणा किंवा चॅनलच्या पेजवर तुम्ही पहा, व्यवस्थितरित्या 2 स्टेपमध्ये तुम्हाला CSC ID कशी अप्रुव्हल करून घ्यायची, कसा अर्ज करायचा, 7 दिवसाच्या तुम्हाला ID कसं भेटेल याचं संपूर्ण मार्गदर्शन देण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुमचा ईमेल ID, केंद्राचा पत्ता जिथं तुम्ही CSC ID जर तुमच्याजवळ ऑलरेडी असेल तर मित्रांनो, जर त्यानंतर जन्मतारीख अशी संपूर्ण माहिती तुमच्याबाबत आहे ती तुम्ही व्यवस्थितरित्या वाचून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित जे योग्य आहे, खरी आहे, तुमच्याजवळ डॉक्युमेंट आहेत ते तुम्ही इथे व्यवस्थितरित्या भरून घ्यायचे आहे. हे संपूर्ण माहिती भरून घेतल्यावर तुम्हाला आता मागील इथं व्यवहारसुद्धा विचारलेले आहेत, ते तुम्हाला तुमच्या CSC प्रोफाईलमध्ये दिसेल.
आणि तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही याला रिक्तसुद्धा सोडू शकता. त्यानंतर इथं काही घोषणा आहे मित्रांनो, जसं उपरोक्त अर्जाकामी आवश्यक माहिती मी स्वतः खात्रीपूर्वक देत असून सदर माहिती चुकीची अगर खोटी निघाल्यास त्यास मी सर्वस्वी जबाबदार असणार आहे. तरी विनंती ही की मला आता इथं तुमचं नाव लिहायचं आणि बाकीचं हे करून तुम्हाला इथं सही मारायची आहे. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर खाली आल्यावर तुम्हाला अर्जसुद्धा दिसेल मित्रांनो. हा अर्ज तुम्हाला व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे. तुमचा अर्जदाराचं नाव भरायचं आहे, त्यानंतर पुन्हा अर्जदाराचं नाव भरायचं आहे, जे पण असेल संपूर्ण माहिती. त्यानंतर लॉंगिट्यूड लॅटिट्यूड, जर तुम्ही ऑलरेडी CSC धारक असाल, नसाल तर मग तुम्ही याला सोडू शकता, असं काही बंधनकारक नाही आहे. मग त्यानंतर MSCITचं प्रमाणपत्र आहे किंवा त्याच्यासोबतच CCCचा प्रमाणपत्र आहे, जो पण प्रमाणपत्र असेल तो तुम्हाला इथं भरायचा आहे. त्यानंतर तुम्ही किती शिकलेला आहात ते तुम्हाला सांगायचं आहे आणि ते सही स्वाक्षरी करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हे जो अर्ज आहे तो तुम्हाला ऑफलाईनरित्या तुमच्या कलेक्टर ऑफिस म्हणजेच पालघर जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिस इथं नेऊन तुम्हाला काय करायचं, जमा करायचा आहे मित्रांनो. आता तुम्हाला कुठे कोणत्या तालुक्यात कोणत्या गावी, तर इथे खाली तुम्हाला रिक्त जागा दाखवत आहेत. या रिक्त जागामध्ये जसे की पालघर आहे तालुका, त्यानंतर इथे तुम्हाला वेगवेगळे गावं दिसतील, त्याच्यासमोर तुम्हाला किती जागे रिक्त आहेत. अशारित्या तुम्ही हे नोटिफिकेशन डाउनलोड करा किंवा आपल्या ग्रुपवर टाकेन मी, तिथूनसुद्धा तुम्ही हा नोटिफिकेशन डाउनलोड करून पाहू शकता. तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, तिथून तुम्हाला हा नोटिफिकेशन पाहायला मिळेल. तर अशारित्या तुम्हीसुद्धा एक CSC धारक असाल किंवा तुम्ही नवीन असाल, तुमच्या गावात CSC centre किंवा आपले सरकार नसेल तर तुम्ही तो घेऊन चालू करू शकता आणि एक चांगला व्यवसाय म्हणून तुम्ही चालू करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या इतर मित्रांनासुद्धा शेअर करा जे CSC ID किंवा आपले सरकार सेवा केंद्र ID घेण्यास इच्छुक असतील. आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला आणि व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ नोकरीविषयी असतील, CSC असतील, आपले सरकार असतील किंवा इतर कोणतेही शासनाच्या योजनेसंदर्भात असेल, संपूर्ण तुम्हाला इथं आपल्या इथं लेटेस्ट माहिती पाहायला मिळते. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तेव्हापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम मंडळी.